नमस्कार मैत्रिणींनो, Kitchen Queen Recipes तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण मुगाच्या डाळीचे पराठे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. मूग डाळ म्हटलं की पौष्टिक आहे आणि हे पराठे पचायला पण हलके आहेत. मुगाच्या डाळीपासून आपल्याला ते बनवायचे आहेत आणि चवीला हे अप्रतिम लागतात. या पद्धतीने एकदा नक्की बनवा. मुलांच्या डब्यामध्ये तुम्ही बनवून देऊ शकता किंवा सकाळी नाश्त्यासाठी बनवू शकता. पोटभरीचा नाश्ता आहे. तुम्ही इथे पाहू शकता पराठे एकदम खूप छान असे झालेले आहेत आणि टम्म फुगतात, खुसखुशीत एकदम खमंग असे पराठे लागतात. तुम्हाला मी एक पराठा दाखवते कशा पद्धतीने छान असं त्याचे सारण जे आहे ते काटोकाट पराठ्याला कडेपर्यंत पोहोचलेलं आहे आणि हे पराठे खूप छान लागतात. तुम्ही इथे पाहू शकता खमंग अशा चवीचे पराठे कसे बनवायचे ते आपण पाहूया. तुम्ही इथे पाहू शकता एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि ती डाळ स्वच्छ धुवून 2 ते 3 वेळा डाळ स्वच्छ धुवायची आहे आणि 2 तासासाठी ही डाळ भिजत ठेवायची आहे. मुगाची डाळ 2 तासामध्ये छान भिजती. ही डाळ भिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. 2 तास तुम्हाला जर घाई गडबडीत बनवायचे असतील तर एक कोमट पाण्यामध्ये तास दीड तास ही भिजत ठेवू शकता. डाळ छान अशी भिजते. डाळीतलं पाणी सर्व काढून घ्यायचं आहे. डाळीमध्ये पाणी आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. त्यामध्ये पाणी जर राहिलं तर सारण पातळ होईल आणि पराठे छान असे लाटता येणार नाहीत. त्यामुळे त्यातील पाणी सर्व काढून घ्यायचं आहे. मी अशा पद्धतीने भिजवलेली मुगाची डाळ आहे ती यामध्ये काढून घेतलेली आहे चाळणीमध्ये, त्यामुळे पाणी त्यातील सर्व निघून जाईल. तुम्ही ते पाहू शकता सर्व पाणी काढून घ्यायचं म्हणजे पराठे तुम्हाला लाटताना सहजरित्या पराठे लाटता येतील. आणि ही मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायची आहे. या डाळीमध्ये थोडंही पाणी जरी राहिलं तरी जे आपण सारण बनवणार आहे ते सैलसर होईल आणि पराठे लाटता येणार नाहीत. त्यातील पाणी काढून घेतलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ही डाळ थोडीशी फिरवून घ्यायची आहे. याचं वाटण जास्त बारीक करायचं नाही. ही डाळ जी आहे ती वाटून घेताना जाडसरच वाटून घ्यायची आहे. जास्त जर बारीक केलं तर ते पुरणासारखं होईल आणि ही डाळ जाडसरच आपल्याला वाटून घ्यायची आहे. यामध्ये मी काहीही घातलेले नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही एक किंवा 2 हिरवी मिरची त्यामध्ये बारीक करताना घालू शकता, पण तुम्ही हिरवी मिरची घातलेली नाही. डाळ छान अशी जाडसरच वाटून घेतलेली आहे. आपल्याला आता इथे फोडणी करायची आहे. डाळीला छान अशी फोडणी दिल्यामुळे खमंग असं जे सारण आपण पराठ्यासाठी बनवणार आहे ते खमंग सारण होईल आणि बनवलेला पराठाही छान लागेल. कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि कढई छान अशी गरम झाल्यानंतर 1 चमचा त्यामध्ये तेल घालायचं आहे. तेल हलकंसं गरम झाल्यानंतर अर्धा चमचा त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी छान अशी तडतडू द्यायची आहे.
अर्धा चमचा त्यामध्ये जिरे घालायचे आहेत. 4-5 लसणाच्या पाकळ्या थोड्याशा मोठ्या कुटून घेतलेल्या त्या तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. अर्धा इंच आल्याचे काप थोडेसे बारीक करून घेतलेले तेही तेलामध्ये घातलेले आहेत आणि एक कांदा बारीक कट करून घेतलेला तो आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांदा छान असा परतून घ्यायचा म्हणजे त्याचा उग्र वास आहे तो निघून जाईल आणि कांदा छान असा मऊ झाल्यानंतर पराठे पण छान असे लाटता येतील. एक चमचा त्यामध्ये हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर थोडंसं परतून घ्यायचं आहे. अर्धा चमचा जिरेपूड आणि अर्धा चमचा धणेपूड त्यामध्ये घालायचे आहे. छान असं परतून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जी डाळ होती ती वाटून घेतलेली ती त्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि डाळ ही छान अशी खरपूस खमंग होईपर्यंत परतून घ्यायची आहे. म्हणजे जो काही ओलसरपणा असेल तो कमी होईल आणि छान असं सारण तयार होईल. डाळ छान अशी परतून घ्यायची म्हणजे छान असं परतून घेतल्यानंतर त्यातील पाण्याचं प्रमाण जे आहे ते पण कमी होईल आणि कोरडी अशी डाळ होईल आणि पराठे लाटताना आपल्याला छान असे लाटता येतील आणि डाळ थोडीशी परतून घेतल्यामुळे थोडीशी शिजली जाईल, त्याचा कच्चेपणा कमी होईल. अशा पद्धतीने छान असं परतून घ्यायचं आहे. आपल्याला त्यामध्ये अजून मीठ घालायचं आहे, हिंग घालायचं आहे आणि कोथिंबीर त्यामध्ये घालायची आहे. चवीनुसार त्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि थोडासा चाट मसाला त्यामध्ये घातलेला आहे. कांदा लसूण मसाला थोडासा त्यामध्ये घालायचा आहे. तिखट तुम्ही तुमच्या चवीनुसार घेऊ शकता. चाट मसाला घातल्यामुळे सारणाला छान अशी चव येणार आहे. आणि त्यामध्ये थोडासा हिंग घातला, स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि छान असं परतून घेतलेलं आहे. हे सारण कोरडं होण्यासाठी साधारणतः 2 मिनटं लागलेले आहे. 2 मिनटं हे छान असं मंद गॅसवरती परतून घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता, छान असं सारण आपलं तयार झालेलं आहे. हे जे आपण सारण तयार करून घेतलेलं आहे ते आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, एकदम कोरडं असं झालेलं आहे आणि हे आपल्याला थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. 5 ते 10 मिनटं लागतील थंड होण्यासाठी. आणि चपातीसाठी जे पीठ भिजवून घेतो त्या पद्धतीने हे मी पीठ भिजवून घेतलेलं आहे. कणिक तयार आहे. आता आपल्याला पराठे छान असे लाटून घ्यायचे आहेत. कणकेचा एक लहान आकाराचा गोळा घ्यायचा आहे. चपातीसाठी ज्या पद्धतीने पीठ भिजवून घेतात त्या पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे. नेहमी आपण चपातीला जर पद्धत भिजवतो आणि ते 10-15 मिनिटासाठी झाकून ठेवायचं आहे. पीठ छान असं भिजल्यानंतर मऊसूत होईल आणि छान पराठे लाटता येतील. एक लहानसा गोळा घेतला आणि अशा पद्धतीने मोदकाला जशी आपण पारी करतो तशा पद्धतीने अशी पारी करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. दोन्ही पद्धतीने पराठे कसे लाटायचे मी दाखवणार आहे. मग तुम्हाला जी सोपी पद्धत वाटेल त्या पद्धतीने तुम्ही पराठे लाटू शकता. मोदकाला जसं सारण भरतो तशा पद्धतीने त्यामध्ये सारण घातलेलं आहे आणि सारण भरपूर घालायचं आहे. भरपूर सारण घालून केलेले पराठे चवीला छान लागतात. आणि अशा कडा त्याच्या दुमडून घ्यायच्या आहेत आणि जास्तीचा जर कणकेचा भाग राहिला असेल तर तो काढून घ्यायचा. अशा पद्धतीने प्रेस करायचा आणि थोडंसं पीठ दोन्ही साईडला लावून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने असं जर तुम्ही सर्व बाजूनी छान असं दाबून घेतलं तर मिश्रण सर्व ठिकाणी एकसारखं पसरलं जातं आणि हलक्या हाताने सर्व बाजूने असा पराठा लाटून घ्यायचा आहे.
सर्व बाजूने एकसारखं लाटला तर सारण कडेपर्यंत पसरतं आणि पराठे छान फुगतात. पराठा छान असा लाटून झालेला आहे, तुम्ही ते पाहू शकता. कुठेही जाडसर असा झालेला नाही, एकसारखा पराठा लाटून तयार आहे. गॅसवरती तवा पण गरम करण्यासाठी ठेवलेला, तवा पण छान असा तापलेला आहे. हा पराठा खरपूस होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मग तुम्ही पराठ्याला तेल किंवा तूप लावू शकता, तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही लावू शकता. मी थोडंसं तेल लावलेलं आहे. एका बाजूने पराठा भाजल्यानंतर दुसऱ्या बाजूने पण आपल्याला पराठा छान असा भाजून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला छान असा हलकासा ब्राऊन होईपर्यंत, खरपूस होईपर्यंत तो भाजून घ्यायचा आहे. मी वरून थोडंसं तेल लावलेलं आहे. मग तुम्हाला तूप जर आवडत असेल तरीही तुम्ही वरून थोडंसं तूप लावू शकता. लो मीडियम फ्लेमवरती पराठे भाजून घ्यायचे आहेत, म्हणजे खरपूस होतात आणि खरपूस भाजलेले पराठे छान लागतात. अशा पद्धतीने सर्व बाजूने असं प्रेस करून छान असा आपल्याला तो खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. पराठा छान असा भाजून झाल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता पराठा छान तयार आहे. आता दुसऱ्या पद्धतीने पराठा कसा लाटायचा तेही मी तुम्हाला दाखवणार आहे. कणकेचा एक लहानसा गोळा घ्यायचा आहे आणि ज्यांना मोदकाच्या पारीमध्ये जसं सारण भरतो तसं भरता येत नाही त्यांनी अशा पद्धतीने पुरीच्या आकाराचा गोळा छान असा लाटून घ्यायचा. पुरीच्या आकारात जेवढी आपण चपाती बनवतो त्या पद्धतीने एवढा लाटून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने जेवढ्या प्रमाणात तुम्हाला त्यामध्ये सारण घालायचं आहे तेवढं त्यामध्ये सारण घ्यायचं. मध्यभागी असं सारण भरायचं आणि त्याच्या कडा दुमडून घ्यायच्या आणि कणकेचा जो राहिलेला जास्तीचा भाग आहे तो काढून घ्यायचा. अशा पद्धतीने छान असं आपल्याला बंद करून घ्यायचा आहे तो गोळा आणि अशा पद्धतीने जास्तीचा भाग कणकेचा काढून घेतला आणि थोडंसं प्रेस केलं आणि दोन्ही बाजूने छान असं पीठ लावून आपल्याला हा पराठा लाटून घ्यायचा आहे. थोडंसं हातानं असं दाबल्यानंतर जे सारण आहे ते सर्व ठिकाणी पसरतं आणि पराठे छान लाटता येतात आणि हे पराठे लाटताना फुटत नाहीत. पराठे लाटताना एकसारखे लाटले तर सर्व बाजूने एकसारखे लाटता येतात आणि हलक्या हाताने लाटले तर ते पराठे छान आपल्याला लाटता येतात. अशाच पद्धतीने सर्व मिश्रणाचे आपल्याला पराठे बनवून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे पाहू शकता पराठा एकसारखा लाटून झालेला आहे आणि एकसारखा गोलाकार लाटलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता अशाच पद्धतीने सर्व पराठे लाटून घ्यायचे आहेत आणि पराठे छान असे खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. सर्व पराठे भाजून झालेले आहेत, तुम्ही ते पाहू शकता. हे पराठे खूप चवीला छान लागतात आणि मुगाच्या डाळीपासून बनवलेले पराठे आहेत. तुम्ही जर कधी अशा पद्धतीने बनवले नसतील तर एकदा नक्की बनवून बघा. मुलांना जरी बनवून दिले तरी ते आवडीने खातात. नेहमी तेच तेच पराठे खाऊन जर कंटाळा आला असेल तर एकदा या पद्धतीने हे मुगाच्या डाळीचे पराठे बनवा. जबरदस्त चवीला लागतात आणि सर्वांना आवडतील. आपण त्याचं सारणच इतकं खमंग बनवलेलं आहे, त्यामुळे पराठे पण छान खमंग लागले आणि एकदम खुसखुशीत असे पराठे बनतात. तुम्ही ते पाहू शकता. एक वाटी जर मुगाची डाळ घेतली तर 5 ते 7 पराठे सहजरित्या आपण बनवू शकतो. मग तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये जसे बनवणार त्या पद्धतीने तुम्ही बनवू शकता. आणि तुम्हाला मी दाखवते सारण पराठेच्या तुम्ही ते पाहू शकता, सारण काटोकाट भरल्यानंतर कडेपर्यंत सारण ते गेलेलं आहे आणि भरपूर सारण घालून हे पराठे बनवलेले आहेत. सकाळी नाश्त्यासाठी जर बनवले तर पोटभरीचा नाश्ता आहे, मुलांच्या टिफिनमध्ये तुम्ही देऊ शकता. आणि मुगाच्या डाळीपासून बनवले ते पौष्टिक तर आहेतच. आणि या पद्धतीने तुम्ही कधी बनवले नसतील तर एकदा नक्की बनवून पहा, चवीला अप्रतिम लागतात. बनवण्याची पद्धत सोपी आहे. फक्त सकाळी घाई गडबडीत जर बनवायचे असतील तर 1 तास तुम्ही डाळ भिजत ठेवा. कोमट पाण्यामध्ये डाळ जर भिजवली तर ती पटकन भिजते आणि अशा पद्धतीने तुम्ही पराठे बनवू शकता. भरपूर सारण घालून केलेले पराठे चवीला तर छान लागतातच. आणि तुम्हाला ही recipe कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने पराठे बनवल्यानंतर ते कसे झाले मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Kitchen Queen Recipes या चॅनेलवरती अपलोड केलेले व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.